जय हरी माऊली. आपण आता आहोत पंढरपुराच्या दिशेनं आणि पंढरपुराच्या दिशेनं जात असताना अत्यंत सुंदर अशी वारी मला दिसली आहे. तुम्ही बघू शकता, संत शिरोमणी शेख महंत महाराज या प्रतिष्ठानची संत शेख महंत महाराज पालखी रथ या ठिकाणी दिसल्यानंतर क्षणभर मला थांबावं असं वाटलं, कारण की सध्या जे वातावरण आहे, ज्या गोष्टी चालू आहेत त्यावरनं खऱ्या अर्थानं हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून या वारीकडे पाहिलं जात आहे. अखंड वारीचा हा सप्ताह सुरूच आहे आणि आता अगदी 2च दिवस बाकी आहेत पंढरपूरमधील विठुरायाच्या भेटीला आणि वारकरी मंडळी आता निघालेले आहेत विठुरायाच्या भेटीला. आता मी आहे टेंभुर्णीच्या जवळपास आणि इथं असणारे मेटे महाराज यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत आणि खऱ्या अर्थानं हिंदू मुस्लिम ऐक्याचे जे प्रतीक म्हणून ही वारी आहे.
या ना
माऊली रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी ताई.
खऱ्या अर्थानं ही वारी पाहिल्यानंतर, ही दिंडी पाहिल्यानंतर क्षणभर आम्हाला थांबावंसं वाटलेलं आहे. कितवं वर्ष आहे वारीचा?
हे वर्ष तसं आम्ही चालू करून 3 वर्ष झाले. मुळात ही संत शिरोमणी शेख मोहम्मद महाराजांनी चालू केलेली दिंडी आहे, परंतु मधल्या कालावधीमध्ये ही बंद पडली होती. म्हणजे 400 वर्षाची परंपरा हिला आहे. मध्ये काही दिवस खंडित झाल्यामुळं ही खंडित झालेली परंपरा आम्ही फक्त चालू केलेली आहे. म्हणजे तसं म्हणलं तर आता 400 वर्ष म्हणा किंवा आता सुरू केली तर आम्ही 3 वर्षापासून सुरू केलेली आहे नवीन.
काय महत्व आहे संत शिरोमणी महाराजांचं आणि कसा प्रतिसाद आहे या दिंडी वारीला?
हो, संत शिरोमणी शेख मोहम्मद महाराज हे हिंदू मुस्लिमचं द्वैत नाहीसं करणारी महान विभूती म्हणून या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये नव्हे जगात परित आहेत. ज्याप्रमाणे कबीरांचं साहित्य होतं, कबीरांनी लिहिलं, तर कबीरांचा अवतार म्हणून शेख मोहम्मदांकडे पाहिले जातं. म्हटलं जातं की नामाचा एका ज्ञानाचा तुका, ज्ञानाचा एका नामाचा तुका आणि कबीराचा शेका अशी म्हण आहे. आणि म्हणून तीच परंपरा घेऊन संत शेख मोहम्मद महाराज या ठिकाणी संत परंपरेमध्ये त्यांचं महत्त्वाचं स्थान या ठिकाणी आहे.
यंदाच्या वारीला कसा अनुभव येतोय? काय विठुरायाकडे मागणं मागण्यासाठी हे वारकरी निघालेले आहेत?
यंदाच्या वारीमध्ये वारकरी खूप मोठ्या संख्येने खूप मोठ्या प्रमाणात आहेत. यावर्षी वारकरी खूप वाढलेले आहेत पालखी सोहळ्यांमध्ये, कारण प्रत्येकाच्या दिंडीमध्ये जास्त वारकरी आहेत. त्याचं कारण तर नाही सांगता येत आपल्याला, पण वारकरी खूप आहेत, वारकऱ्यांचा उत्साह खूप आहे. अक्षरशः 25, 30, 40, 40 किलोमीटर चालतात, पण तुम्ही आता बघितलं येताना तरी पण उत्साह तेवढाच असतो त्यांच्या चेहऱ्यावरती. अजिबात दुःख वेदना ह्या सर्व विसरून वारकरी या ठिकाणी या पंढरीच्या वाटेवरती पांडुरंगाकडे चाललेले आहेत. आता तिथे गेल्यानंतर तुम्ही म्हटलं काय मागणं आहे, तर काही मागणे ही अमानुचित वडिलांची रीत जाणत असो तुकोबाराय म्हणतात. वारकरी तिथे गेल्यानंतर काही मागत नाही, पांडुरंगाचं फक्त दर्शन घेतो. दर्शन घेतल्यानंतर तो पांडुरंग जो आहे ती परंपरा आहे संतांची आमची.
तिथं जायचं, चंद्रभागा स्नान करायचे, प्रदक्षिणा मारायची, कळसाकडे बघायचं, कळसाचं दर्शन करायचं आणि माघारी फिरायचं, हा वारकऱ्यांचा नियम आहे. परंतु पंढरपूरमध्ये गेल्यानंतर तिथं मात्र काही मागायचं नाही, ही आमची वारीची परंपरा आहे. पण पंढरीचे पांडुरंग मात्र आमचं कुणाचं काही देणं ठेवत नाही, तो मात्र त्याला पाहिजे तेव्हा आम्हाला जे आमच्या मनात आहे तो आम्हाला देतो, अशी आमची भावना आहे.
खऱ्या अर्थानं ही संस्कृती आहे, ही आपली एक संस्कृती आहे की इतक्या मैलोनमैल चालल्यानंतर देखील आपण विठुरायाच्या मूर्तीचं नाही तर हा वारकरी कळसाचं दर्शन घेऊन परतत असतो. हा शेतकरी आहे, हा सर्वसामान्य माणूस आहे जो पायी पंढरपूरला जात असतो आणि विठ्ठलाची जी भक्ती आहे ती भक्ती मनात साठून जात असतो. अनेक म्हातारी माणसं असतील, वयोवृद्ध असतील, तरुण असतील, सगळ्यांचा सहभाग आहे. कोणत्या दिवशी निघालेले आहात आणि नियोजन कसं आहे हे सगळं?
हो, आम्ही मॅडम शनिवारी 28 तारखेला आम्ही प्रस्थान केलेलं आहे आणि आजचा आमचा हा 7वा दिवस आहे, म्हणजे 7 दिवस आमचा त्या ठिकाणी मुक्काम दुपारी या ठिकाणी सगळं करत करत या ठिकाणी आम्ही चालू आहोत. 7वा दिवस आहे आमचा चालण्याचा. तुम्ही सांगितलं तसं आमच्याकडं मुलं पण आहेत, तरुणांची संख्या यावेळेस वारकरी जास्त झालेले आहेत, तरुण आहेत आणि म्हातारे आहेत. अक्षरशः आमच्याकडे 80 वर्षाचे पण म्हातारे सध्या चालत आहेत, त्यांची चालण्याची इच्छा आहे आणि ते येत आहेत. तिथं असं असतं तर म्हातारे होती तरणे रे, म्हणजे असे एक तुकोबाराय म्हणतात की किती जरी म्हातारा असला एकदा वारीत निघाला की तरुणाचा जोश, त्याची ऊर्जा तरुणासारखी त्याच्या अंगात संचरते अशी आणि तो जोशाने पंढरपूरच्या वाटेला निघतो. अशी आपली परंपरा आहे वारीची, चालतात.
सर्व जाती धर्माच्या पंथाच्या भिंती पाडून या ठिकाणी ही वारी निघत असते विठुरायाच्या दर्शनासाठी.
इथं कोणता जात नाही, धर्म नाही, पंथ नाही, लिंग नाही, काही नाही, सगळ्यांना सारखाच अधिकार. तुकोबाराय सांगतात ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र चांडाळ ही अधिकार, बाळे नारी नर अधिकरोणी. वारीत आल्यानंतर ब्राह्मण जरी असला, शूद्र जरी असला, चांडाळ जरी असला, तरी वेश्या जरी असली तरी त्याला समान अधिकार. ते खाली बसायचे जमिनीवर. वारीमध्ये चालताना वारकऱ्यांना, कोणत्याही दिंडी चालकाला, कोणत्या मठकर्त्याला, गडकऱ्याला कुठलीही स्वतंत्र यंत्रणा नसते की इथं आल्यानंतर तुम्ही कितीही श्रीमंत असा, कुणीही असा, इथं जमिनीवर अंथरूण टाकायचं आणि तिथं झोपायचं.
खऱ्या अर्थानं हा परमार्थ आहे, ही ऊर्जा आहे, हे आनंद आहे आणि हाच आनंद अनुभवण्यासाठी वारीमध्ये वारकरी निघालेला असतो, दिंड्या निघतात. ही महाराष्ट्राची अखंड परंपरा आहे आणि ती आज तागायत चालूच आहे. आपण आज या ठिकाणी संत शेख महंमद महाराज यांच्या या पालखी यात्रेला भेट दिलेली आहे. यांच्याबद्दल सांगायचं झालं तर 16व्या शतकातील साहित्य क्षेत्रातील सर्वात श्रीमंत कवी म्हणून पाहिलं जातं आणि आपल्या महाराष्ट्राचे स्वराज्याचे जे छत्रपती आहेत शिवाजी महाराज यांच्या आजोबाचे म्हणजेच मालोजीराजे भोसले यांचं देखील संत शेख महंत महाराज हे गुरु राहिलेले आहेत. अशा पावन या दिंडीला आम्ही भेट दिलेली आहे आणि खऱ्या अर्थानं धन्य झालेलो आहोत. माऊली, आपल्या या पालखीचं एक काय वेगळेपण आहे? कारण प्रत्येक दिंडीचं काही ना काही वेगळं महत्व असतं. आपलं कसं महत्व आहे?
प्रत्येक वारीमध्ये वारकरी जातो, विठ्ठलाचं दर्शन घेतो आणि माघार येतो. ही कायमस्वरूपीची परंपरा आहे. पण आम्ही काही सुशिक्षित मंडळी एकत्र येऊन समाजाला नवीन काहीतरी देण्यासाठी वृक्षारोपण असेल, सामाजिक जनजागृती असेल, अशा पद्धतीचे कार्य करत असतो. आणि आपल्या वारीचं एक वेगळेपण असं आहे की संपूर्ण वाऱ्यामध्ये तुम्हाला कोणत्याही दिंडीमध्ये, कोणत्याही सोहळ्यामध्ये कुठलाही तृतीयपंथी दिसणार नाही. पण आमच्या वारीमध्ये एक तृतीयपंथी असे आहेत की ते प्रवचन, कीर्तन, भजन अगदी सकाळी काकड आरतीपासून जे माईक हातात घेतात तर संध्याकाळचं कीर्तन झाल्यानंतर ते माईक हातातला खाली ठेवतात. वृक्षारोपणाचं कार्य आमचं अशा पद्धतीचं आहे की ज्या ठिकाणी आम्हाला अन्नदाते अन्नदान करतात त्या ठिकाणी आम्ही त्यांना एक वृक्ष भेट देतो आणि तो वृक्ष संवर्धन करण्यासाठी त्यांना विनंती करतो, आवाहन करतो.
नक्कीच हा वेगळेपणा आहे. आपल्याला आपली भक्ती आणि संस्कृती जपायची आहे, मात्र पर्यावरणाचंही रक्षण करायचं आहे आणि पर्यावरण देखील जगवायचं आहे. खऱ्या अर्थाने एक आगळ्या वेगळ्या पद्धतीचा संदेश या दिंडीतून दिला जातोय. धन्यवाद दादा. देशाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला सुरक्षित प्रवास करायचा असेल तर एकच विश्वसनीय नाव म्हणजेच श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमच्याकडे शैक्षणिक सहल, तीर्थयात्रा, लग्न समारंभ, फेस्टिवल टूर्स, ग्रुप टूर्स अशा वेगवेगळ्या गोष्टींसाठी बसेस उपलब्ध आहेत. यात AC, non AC, sleeper bus उपलब्ध. तसेच 17, 20, 32, 40, 50 एवढ्या सिटिंग कॅपॅसिटीच्या बसेस उपलब्ध आहेत आणि त्याचबरोबर सर्व बसेसमध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्याची सुविधाही उपलब्ध. आमचं वैशिष्ट्य अनुभवी आणि निर्व्यसनी स्टाफ आणि तत्पर सेवा. 21 वर्षापासून ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेलं एकच नाव श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमचा पत्ता श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar, Burudgaon road. संपर्क क्रमांक 9422301166 आणि 9881662417. धन्यवाद.